Welcome to my live. स्वागत आहे सर्व दादांचं लाईव्हमध्ये. बोला. बाळदा, स्वागत आहे. काय चाललंय? काय नाही दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. खूप दिवसांनी आलात बाळदादा. आपल्या अर्चनाताई आलेल्या आहेत. नमस्कार सीमाताई. नमस्कार ताई, स्वागत आहे अर्चनाताई लाईव्हमध्ये. दोन number like done, thank you. कशा आहेत अर्चनाताई? कल्लाप्पा दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे. बाळदादा, अर्चनाताई, कल्लाप्पा दादा कसे आहात? Like done, thank you Kallappa दादा. जेवण झालं का बाळदादा? अर्चनाताई, जेवण झाले का? कल्लाप्पा दादा, तुमचं झालं का जेवण? मी बरा आहे. हो का दादा? कल्लाप्पा दादा, उठा आयता सर.
ಸರಿ.
माग सर ना तर मार दे.
त्यात हिंडायला आल्यावर पळून येते, येऊन धडकते मला. काय आहे का दिन ती वाट भरत नाही.
शेतकरी पुत्र, लाडकी बहीण, खूप खूप अभिनंदन. Thank you Madhav दादा. आता हो, हा बघा आमचा बोकड्या. जेवण झालं का? हो दादा, झालं माझं जेवण. आत्ता जेवणार आहे. हो का दादा? मोबाईल खाऊ नको, सर माग.
गप रे,
<laughs>
गप गबस.
मस्त करते नुसतं. बोला, काय बनवलं आहे दादा? ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी बनवली आहे. तुमचं झालं का दादा जेवण?
मोबाईल गपल पाडेल.
नाही, कसं करते बघ, चावते बघ.
चालते बुवा आता.
मला उपवास आहे. हो का दादा? हे आमच्या बोकड्याचा पण उपवास आहे आज. याचा पण उपवास आहे बघा आज. कसं मस्ती करते. जा. बोला.
गप बसते, बसते.
अंगावर बसतो.
नाही नाही, अंगावर बसत नाही ते. बसत नाही, उगीच का बसतो, सोड देत नाही. बसत नाही तो, काय करत नाही आता.
सोड देत ना, अंगावर बसतोय तो.
तो काय करत नाही आता, गप बसतो.
हा. हे बघा इथं डायरेक्ट अंगावर बसतोय चिटकून.
नाही बसत नाही. अ, हो, हो, हो.
बोला. कमेंट अडकते कुठे? बोला, कमेंट करा, बोला. हे बघ कसं झोपलाय.
आई, हा, हा, हा.
बोला सर्वांनी कमेंट करा, बोला. पिंकीने मोबाईल चालू केला.
पूजा ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झाले का ताई? नाही हो ताई अजून.
लाईट येते, लाईट येते.
अंधार पडते. तुमचं झालं का पूजा ताई जेवण? खूप खूप स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. तुमचं झालं का ताई जेवण?
हो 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 हो.
<laughs> झोप यायला लागली की लईच.
हा.